गेल्या पंचवीस वर्षांपासून श्री प्रशांत चंद्रकांत वारे तसंच सौ पूजा प्रशांत वारे, सिद्धिविनायक कॉलनी, खांडेमाळा, सावतानगर, सिडको, नाशिक इथं मोठ्या भक्तिभावानं गौरी गणपतीचा उत्सव साजरा होत असतो. यंदाचं हे पंचवीसावं वर्ष असून गणपती बाप्पाच्या पाठोपाठ गौरींचं आगमन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. वारे कुटुंबामध्ये दरवर्षी गौरींचे वेगवेगळी रूपं असून यंदाच्या वर्षी त्यांनी कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे मुखवटे आणि साज हा स्वतः तयार केला. गणपती आगमनाच्या एक महिना आधीच गौरी गणपतीच्या आगमनाची तयारी होते आणि या गौरी गणपतीच्या आगमनानिमित्त वारे कुटुंबातील आणि सिद्धिविनायक कॉलनी, खांडेमाळा येथील शेजारी अप्तेष्टांना आरती आणि कॉलनीतील महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील पार पडला. मोठ्या उत्साहात वारे कुटुंबांमध्ये गौरी गणपती सण साजरा होत असून यासाठी श्री प्रशांत चंद्रकांत वारे तसंच सौ पूजा प्रशांत वारे यांच्यासह सुरेखा गणेश बोरसे, पूनम सागर खलाने, प्रियंका आदित्य हेंद्रे, सविता केशव करडे, योगिता हिरे, सुनीता भंगाळे, संगीता मराठे, अलकाताई खलाने, इंदुताई पवार, चैतन्य प्रशांत वारे, गणेश बोरसे सर, मराठे सर, प्रवीण हिरे सर या सर्वांचं सहकार्य लाभलं.
कंठी धरते मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझो चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
नमस्कार, मी पूजा प्रशांत वारे. पहिल्यापासून आमच्याकडे महालक्ष्मी आहेत, पण पहिले आम्ही भिंतीवरच्या बसवायचो आणि भिंतीला अ, रक्तीचंदनाचं सगळं बनवून आणि मग रक्तचंदनाचं ते अ, देवी काढून आणि त्याला हा सगळा हार वगैरे घालायचो. पण नंतर नंतर माझ्या नणंदबाईंनी असे मुखवटे घेऊन दिले आणि मग त्या- त्याच्यानंतर आम्ही असं उभे करायला लागलो त्यांना. आज माझ्या लग्नाला पंचवीस वर्ष झाले आणि तेव्हापासून आम्ही अशा उभ्या बसवतो आहोत. आणि हे सगळं आता हे डेकोरेशन जे दिसतंय सगळं आम्ही दोघं तिघं जण मिळून बनवलं.
मी सुरेखा बोरसे या माझ्या वहिनी आहे. इतके सुंदर डेकोरेशन करतात दरवर्षी. यावर्षी त्यांनी मनामध्ये ठरवलं होतं की आपण कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं सगळं करायचं, म्हणून त्यांनी स्वतः सगळं आणून महिन्यापासून राबलेल्या होत्या. हे सुंदर मुखवटे, हे सुंदर कान, हे वजटीक वगैरे पूर्ण हाताने बनवलं आणि त्यांना मदत करायला चैतन्य माझा भाचा, त्याने पण पूर्ण हे केलं. त्यांनी सगळं ते केलं आणि अतिशय सुंदर, अगदी पुरेपूर मा कोल्हाप कोल्हापूरची महालक्ष्मीच वाटते. अगदी पुरेपूर अगदी रूप आलंय ते कपाळाचं त्यांचं हे ते खूपच सुंदर केलेलं आहे त्यांनी.
आणि वहिनी असंही डेकोरेशन इतर पण दरवर्षी अतिशय सुंदर करतात. पंचवीस वर्षापासून त्यांचं रिपीट नाही झालं कधीच, कायम नवीन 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 असं. आणि पुढच्या वर्षी आणखी छान नवीन करू.
गणपती बाप्पा.
हा, हां.
गणपती बाप्पा मोरया.
आणि सगळ्या कार्य कार्यामध्ये माझ्या सगळ्या कॉलनीच्या महिला आम्हाला खूप सहकार्य करतात, खूप म्हणजे खूपच. त्याच्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद.
पुढच्या वर्षी कोणतं तुम्ही हे करणार?
असं ठरवलं नाही, पण महिनाभर आधी आम्ही ठरवतो की आपण असं असं करू, छान वाटतं असं.
तरी पण तरी पण आपला तर प्लॅन आहे ना वहिनी.
म्हणजे तयारी करता तिला किती दिवस लागतात?
वहिनी
एक महिना तरी लागतो. आणि हां,
वहिनी आपल्याला ते करायचं नाही, साऊथ साऊथचा लुक करायचा प्लॅन आहे आमचा, बघू.
साऊथ हां साऊथचं लुक करायचा प्लॅन आहे, बघू आता.
पुढच्या वर्षी.
हां.
नमस्कार, मी प्रशांत चंद्रकांत वारे, माझी मिसेस पूजा प्रशांत वारे. गेल्या पंचवीस म्हणजे पंचवीस पंचवीस वर्षापासून आमच्याकडे महालक्ष्मीचं आगमन झालेलं आहे. हे पंचवीसावं वर्ष आहे आमच्या गौरी गौरींचं. गणपती जसे माझे पंचेचाळीस वर्षापासून आम्ही बसवतो. जसं आमचं लग्न झालं त्या वर्षापासून आम्ही गौरी बसवतो. पूर्वी आमच्या भिंतीवर असायच्या गौ गौरी, त्या आता त्या हळूहळू आमच्या ब मुखवटे कोण कोणी ते आम्हाला हे दिले, त्यापासून आम्ही एक वर्ष जमिनीवर बसवले, नंतर ते हळूहळू ते उभे केल्या. तर दरवर्षी आम्ही एक नवीन नवीन थीम काहीतरी घे घेत असतो. तर मागच्या पंचवीस वर्षापासनं, आता हे पंचवीस वर्ष असल्यामुळे आम्ही थोडंसं एक वेगळं काहीतरी लुक करण्याचा प्रयत्न केला. तर मी मिसेसनी एक म्हणजे आपण एक कोल्हापूरची मा अंबाबाईच्या हिशोबाने काहीतरी वेगळं हे करू. तर सगळे आपण जे बघताय डेकोरेशन, ते साडी, त्याची महालक्ष्मी साडी, सगळं दागिने, हे सगळे आम्ही म्हणजे नव्याण्णव टक्के आम्ही घरी बन बनवलेले आहेत सगळं. ते सगळं डेकोरेशनमध्ये माझा माझा मुलगा चैतन्य बस चैतन्य त्यांनी पण म्हणजे जवळजवळ आम्ही एक महिन्यापासून प मे मेहनत घेतोय. आणि आज तिथे हे सगळं स्वरूप जे दिसतंय त्याच्यामध्ये आमच्या कॉलनीच्या महिला, माझ्या बही बहिणी, माझ्या ब- मेवण्या दोघी तिघी, त्यांचं सगळ्यांचं सहकार्य खूप मोठं असतं. त्याचबरोबर आमचे बोरसे साहेब, मराठे साहेब, तर बंगाळे साहेब बंगाळे साहेब, माझी मेवणी, स- म्हणजे सगळ्यांचं सहकार्य असतं. प पवारताई, म्हणजे सासूबाई, सा सासूबाई सासूबाई
सुरेखा
सुरे सुरेखा सुरेखा मावशी.
ताई, इकडे एक सुरेखा ताई.
आता आज आता हे जवळजवळ आमचं जे इथं आहे कार्यक्रम आहे, अशीच गर्दी आमची रात्री बारा साडेबारा पण चालू असेल. त्याच्यानंतर आम- म्हणजे बारा वाजेपर्यंत आम्ही भजनं वगैरे जसं ते पण चालू असतील, भक्ती संगीत वगैरे आम्ही पण इथे हे करतो. धन्यवाद. गणपती हा आमचा दहा दिवसाचा असतो, म्हणजे जे आपले अनाज गणेश चतुर्थीपासून तर अनंत चतुर्थीपर्यंत असतो. तर दरवर्षी हा गणपती आता वर्षभर राहील मुक्कामी. जुने गणपती विसर्जन होईल, नवीन गणपती वर्षभर मुक्कामी असतो. त्यांची सेवा आम्ही वर्षभर करत असतो.
नमस्कार, मी सौ सविता केशव खर्डे, म्हणजे पूजाची मी आई आहे आणि ह्या याला एक महिन्यापासून ही करते. हे असं सगळे दागिने कुठे उपलब्ध होणार नाही म्हणून तिने स्वतः बनवले आणि त्याच्यामध्ये आमचे जावाई इतके हौशी आहे, तर त्यांचा खूप मोठा वाटा आहे. नातवंड नातू पण आमचा मदत करतो आणि खरोखर असं वाट वाटायला लागलं का खरोखर कोल्हापूरच्या अंबाबाई आहे, असा सगळा साज तिने करायचं ठरवले ठरवलेलं होतं आणि तिला खूप आवड आहे सगळ्या गोष्टींची, त्यामुळे हे साध्य झालं. आणि या सगळ्या कॉलनीतल्या ज्या तिच्या ननंदाबाई आहे, ननंदबाई, त्यांचा ठसा नसून त्या सगळ्या पुढं क- होऊन सगळं कामं करू लागतात असं. धन्यवाद त्यांचा पण. बस, गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, हे प्रशांत वारे आणि हे आमच्या पूजाताई वारे. आम्ही ह्या कॉलनीत बंगला बांधला दोन हजार सहामध्ये आणि आम्हाला कल्पना पण नव्हती की महालक्ष्म्यांचा सजावट कशी असते, कार्यक्रम कसे असतात. परिचय यांनी आम्हाला करून दिला. हे बघा, असं हे भव्य दिव्य तुम्हाला आता दिसत दिव्य केलेलं आहे. याच्यात पूजाताईंचं जे आहे गोष्ट अगदी बारीक निरीक आणि क्वालिटी, त्यांना परफेक्शनची फार आवड आहे. अगदी म्हणजे प्रत्येक गोष्ट जसं चित्रपटात एक एक गोष्ट दहा वेळा शूट करून करतात, तसं ते प्रत्येक गोष्ट एकदम काटेकोरपणे आणि क्वालिटीपणे बनवतात. आणि आम्ही सगळे कॉलनीवाले दरवर्षी त्यांच्या या कार्यक्रमाचा आनंद घेत असतो. गेल्या पंचवीस वर्षापासून ते करत आहेत आणि त्यांच्या मागे खंबीरपणे पाठीमागे उभे राहणारे हे आमचे प्रशांत वारेजी, हा म्हणजे माझी शालक लागतो ना त्याने, हे आमच्या ताई आहेत. तर अशा प्रकारे या आमच्या सगळ्या कॉलनीला ते या उत्सवाचा आनंद देण्यात कधीही मागे पडत नाही. त्यांचे विशेष धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.